हॅलो गाईज, नमस्कार. न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सरचं स्वागत. तर मित्रांनो, आम्ही फायनली आता लग्नात जाणार आहे. तर तुम्हाला लग्नातली मजा दाखवतो. आमचा रॉकी भाई मस्त नटून इकडं आहे, तिकडं गजर करत आहे ना.
डान्स करताय आम्ही.
यो इकडं एक पार्टनर जेवत आहे, केस भाऊ ना.
केशव भाऊ.
आमची तिकडं मॉम नटायला लागलेली आहे ना, नटवायला लागले. फायनली मित्रांनो, तुम्हाला मांडव दाखवतो. हाय खतरनाक मांडव. तर गाईज बघू शकता, इकडे तयारी करायला लागली आहे लग्नाची पब्लिक. इकडं बघा, ही वाडगीन आया अयो वाडगोबा. इकडं बघा, इकडं आमची मंडळी मस्त नटायला लागली आहे. मला लगीन दाखवतो. इकडे एक आहे एकीराज म्युझिकल, आता थोडी टायमात वाजवणार आहे. तुम्हाला दाखवतो पब्लिक कशी गोलाटतात ते. इकडे बघू शकता. नवीन कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, तुम्हाला नंतर दाखवतो.
खालतं पण नाही, नाही तर धडपडशील ना पडशील
इकडे बघा, आता नवरा तिकडे फायनली लुक
ना.
ना. फायनली इकडे बँडवाल्यांचा मेन माणूस तिकडे मशीन.
त्यांची मशीन आले हे बघून घे.
ये देखा अमीर भाई, ये देखा.
त्यांची मोठी मशीन आले.
तर मित्रांनो, फायनली मांडव बघू शकता. इकडे डीजे आहे, हो बघा. ही अन्याय आहे इकडं बघ, अन्याय <laughs> बघा आमचा मांडव गाईज. तर मित्रांनो, थोड्या टायमात आमची नवरी येणार आहे. इकडे नवरदेवाचं काही फोटो पाडायला लावलेत मस्तपैकी. तर इकडं मांडव डेकोरेशन, पब्लिक फोटो पाडत आहे. नवऱ्याच आहे. आता त्याला नवरीला भेटणार आहे तो. तर पहा कसा खसत आहे. फार आनंद, पक्का खुश आहे मनातच आनंद. त्याला आपले दोन शब्द विचारू, कोण फोटो पाडत आहे. तर नवरी काही येत नाही आहे, तर तुम्ही दोन शब्द बोलता का? तर काही तो सध्या लाजत आहे. अरे बोल ना, तुला कसा वाटतंय? मित्रांनो, तो फायनली लाजत आहे. तर तुम्ही मग दाखवतो नवरी आल्यावर त्याची मजे. तो यो गजऱ्यांवर येत आहे. तर तुला गजरा नाही, तर गजरा यायला भेटणार नाही. गजरा बुकिंग झाला आहे. फार तयारी करायला लागले. हा ना, इकडं उंट बसलेत. सडी रॉकी भाई इकडं आहे ना. यो इकडे एक उंट आहे ना. बाकी कोणा हा ना, बाकी पक्क जेवणार माणूस आहे, तुम्हाला दाखवतो. ते उंटासारखं फुगायला लागला हा. तर मित्रांनो, ते लाजत आहे ना सध्या. हे बघा, हे हे बघा कुठे पलतात जेवणा घेऊन. हे बघा कसे घेऊन पलतात जेवण. या ये योनेश भाई बाबा, हे गलीला पलतात बघा.
आम्हाला सापडवलं आहे.
आम्हाला सापडवला आहे तर गेशना नाव आहे.
तर तुम्ही पण या जेवायला ना. कसा भाजी मस्त बनवेल होती. कसा भाजी होती?
एक नंबर.
एक नंबर भाजी होती. सांग हे पकवेट हा ना.
वांगाहारी बटाटी ते सारी बटाटी पण
ना आम्ही असा खाय ना
ना असा खाय.
ना तू कसा खास?
मी असा खान ना असा खान.
तर <laughs> हे बघा उलट कसे फुगायला लागले. तर चला हा ही बघा ना इकडं सवासनी ना इकडं नवरा नवरे ना यो किरण दादा. अरे आमच्या कडची रीत कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. राजे आजी सारा का काय तो देत आहे तर मस्तन पैकी त्याने घेतलेला आहे. तर काय करत आहे तर मस्त बघू शकता अशी प्रकारे आमच्याकडची रीत आहे. हा हा चालेल नादा. फायनली तो खान खांदावर टाकणार आहे. यो कोणता रे माय लुगडा का आजी सरा? माय लुगडा. हे बघा तो इकडं नवरा फार हसत आहे. मंडळी लगीन लावायला जमले आहे. तर इकडं भाव दोन शब्द सांगू शकता? Thank you. काला डीजे सगळी मंडळी पब्लिक. भाऊ चाललेला आहे. त्या नवऱ्याचे कान चिमकल नारेल देल
तू हातात हे टाकून दे. काय आहे त्याला? ए तू घे ना हातात भेटा आता.
ओय मामा शिंदे कोठा आहे तर इकडे घालव ना.
आनंद घेऊन जावी.
बघू शकता आपल्याकडे उंट लोक जमा झाले लग्नासाठी. इकडे आमंत्रण दिले आपल्याकडे मिस्टर केतन दादांना.
तसंच आम्ही इथे ना हो लगीन लावायला.
हा ना आपले बघू शकता इकडे आता दोन तीन पंच जमलेले आहेत. रोकी दादा नक्की भरपूर खेळत तुम्ही.
आता जो जास्त फार नाचणार आहे.
हा दोन तीन शब्द तुम्ही बोलावे. बस ठेवला आजचा ब्लॉग, उद्या परत येऊ.